नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज एक नवीन जाहिरात नवी मुंबई महानगरपालिका राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान यांच्यातर्फे जे आपल्याला काही जागा आहेत तर त्या जागेसंदर्भामध्ये आपण डिटेल्स माहिती पाहतोय. नोकरीचं ठिकाण हे मुंबई असेल आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख एकतीस दहा दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहत असताना आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत रिक्त असलेल्या पदांची भरती खालील काही तक्त्यामध्ये दाखवलेली आहे. याच्यामध्ये बघा, वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय महाविद्यालय इथे मेडिकल ऑफिसर बघा एक जागा आहे आणि साठ हजार रुपये प्रति महिना सॅलरी आहे. वरिष्ठ टीबी प्रयोगशाळा पर्यवेक्षक, टीबी लॅब सुपरवायझर म्हणतो, एक जागा आहे. त्याचप्रमाणे सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर दोन जागा, त्यानंतर टीबी हेल्थ सुपरवायझर दोन जागा. तर टीबी हेल्थ सुपरवायझर साठी पंधरा हजार पाचशे प्रति महिना वेतन असेल आणि सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर आणि टीबी लॅब सुपरवायझर करता वीस हजार रुपये प्रति महिना वेतन असेल. तर या संदर्भामध्ये आपल्याला जे क्वालिफिकेशन आहे ते क्वालिफिकेशन दिलेलं आहे. वैद्यकीय अधिकारी या पदाचं क्वालिफिकेशन आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. याच्यामध्ये एमबीबीएस हे मेडिकल क्षेत्राशी निगडीत असणारं पद आहे. याच्यामध्ये आपल्याला वरिष्ठ टीबी प्रयोगशाळा पर्यवेक्षक याच्यासाठी ग्रॅज्युएट किंवा diploma in medical laboratory technology, तर तुमचा मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजी मधला किंवा इक्विव्हॅलंट डिप्लोमा कंप्लीट झालेला असावा. यासोबतच तुमच्याकडे permanent two wheeler driving licence आणि आपल्याला टू व्हीलर व्यवस्थित चालवता यावी. याशिवाय सर्टिफिकेट कोर्स जो आहे मिनिमम दोन महिन्याचा तो कम्प्युटर ऑपरेशन मधला असावा आणि minimum one year experience in N T E P पाहिजे तुम्हाला. याच्यामध्ये वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक बॅचलर डिग्री किंवा रेकग्नाइज्ड सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स झालेला असावा. सर्टिफिकेट कोर्स पाहिजे कम्प्युटर ऑपरेशन मिनिमम दोन महिन्याचा. परमनंट तुम्हाला two wheeler licence and should be able to drive two wheeler. काही प्रेफरन्शियल क्वालिफिकेशन जे आहेत ते सुद्धा यांनी इथं ऍड केलेले आहेत. T B health visitor graduate in science, science मध्ये ग्रॅज्युएट असावं. त्याशिवाय टेन प्लस टू म्हणजे बारावीला सायन्स मध्ये पाहिजे आणि experience of working as multipurpose worker असेल. त्यानंतर A N M health worker certificate आपलं असावं. याशिवाय higher course in health education किंवा तुम्हाला जे काही इतर सर्टिफिकेट जसे की कम्प्युटर ऑपरेशन्स कमीत कमी दोन महिन्याचे हे तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर टीबी हेल्थ व्हिजिटर वगैरे जे आहेत ही पदं आपल्याला पंधरा हजार रुपये प्रति महिना वेतन यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये बघा, वयोमर्यादा खुल्या प्रवर्गाला अडतीस वर्ष, अराखीव राखीव प्रवर्गाकरता त्रेचाळीस वर्ष, एन एच एम कर्मचारी यांच्याकरता पाच वर्ष शिथिलता, निवृत्त शासकीय अधिकारी किंवा विशेषज्ञ सत्तर वर्ष व कर्मचारी पासष्ट वर्षापर्यंत हे अप्लाय करू शकतात. निवड प्रक्रिया जी आहे ते निवड थेट मुलाखतीद्वारे करण्यात येणार आहे. वरिष्ठ टीबी प्रयोगशाळा पर्यवेक्षक तर आणि वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक व टीबी हेल्थ व्हिजिटर ही जी खालची तीन पदं आहेत या पदांकरता मात्र गुणांकन पद्धतीनुसार उमेदवाराची निवड करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ह्याच्यामध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस दहा दोन हजार पंचवीस आहे. अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, तिसरा मजला, प्लॉट नंबर एक, सेक्टर पंधरा ए, किल्ले गावठाणजवळ, सीबीडी, बेलापूर, नवी मुंबई चार शून्य शून्य सहाशे चौदा आहे. ऑफिशियल वेबसाईट ज्याच्यावर ही जाहिरात प्रसिद्ध आहे ती website W W W dot N M M C dot G O V dot in याच्यावर ही मूळ जाहिरात उपलब्ध आहे. याशिवाय मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथून ही ती आपण डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.